सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या अतिप्राचीन देवस्थान तसेच निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या ऋषी महाराज यांचा यात्रा महोत्सव गुरुवार अठरा जानेवारी रोजी सकाळी सुरू झाला. या यात्रा महोत्सवाअंतर्गत परिसरातीलच नव्हे तर इतरही जिल्ह्यातून भाविकांचा जनसागर उसळल्याचे चित्र दिसले. सातपुड्याच्या सानिध्यात असलेल्या ऋषी महाराज संस्थान गेल्या एकोणावीसशे पंच्याहत्तर पासून ऋषी महाराजांचा पुण्यतिथीनिमित्त अनेक धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतात. यामध्ये महत्त्वाची भूमिका म्हणजे तेथील निसर्गरम्य वातावरण हे भाविकांना आकर्षित करते. त्याचप्रमाणे त्या ठिकाणावर गेल्या एका महिनाभरापासून यात्रेचे नियोजन करण्यात आले होते. त्यामध्ये सकाळी काकड आरती व अकरा वाजता दहीहंडी, त्याचप्रमाणे बारा वाजता महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यात्रेनिमित्त विविध ठिकाणाहून अनेक दुकाने सजली होती. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या ऋषी महाराज संस्थानचे सर्वेसर्वा महंत कृष्णानंद महाराज यांच्या नेतृत्वामध्ये अनेक महंतांनी अनेक धार्मिक कार्य करून हा सोहळा शांततेत पार पाडल्याचे दिसले आहे. या सोहळ्याकरिता परिसरातीलच नव्हे तर इतर ठिकाणाहूनही सुद्धा भक्तांचा जनसागर उसळल्याचे दिसत होते. MCN news मराठीकरिता सतीश कुमार वानखडे, संग्रामपूर.
ऋषि महाराज ये अति पुरातन ठिकान है, हजारों साल पुरातन इस संस्था की महिमा है. आ, हर साल यहाँ पे असंख्य भक्त लोग दर्शन को आते हैं. साधुओं की परंपरा है, उस परंपरा के अनुसार आज यहाँ विशाल भंडारा है. आ, अष्टमी को, शाकंभरी अष्टमी को यहाँ विशाल भंडारा रहता. यहाँ के पूर्व महंत ब्रह्मलीन महंत स्वामी महेंद्र भारती जी महाराज थे. आ, तीन साल से पूर्व उनका देहावसान हो गया. उनके जाने के बाद में भी यहाँ के जो कार्यक्रम है, ये कार्यक्रम अविरत यहाँ चालू रहते हैं. और ऋषि महाराज अति पुरातन ठिकान है, सातपुड़े के गोद में बसा हुआ ठिकान है. सोनाले के सोनाजी महाराज रोज यहाँ दर्शन करने के लिए आते थे, उसके वजह से इसकी महत्व ज़्यादा बढ़ गई. पहले लोग को इतनी जानकारी नहीं थी, लेकिन सोनाजी महाराज की वजह से वारी हनुमान, ऋषि महाराज, ये दो संस्थान का महत्व ज़्यादा बढ़ गया. ऐसा ही पवित्र ठिकान है और पौष महीने के अंदर असंख्य लोग यहाँ दर्शन को आते हैं, अपने अपनी मनोकामना पूर्ण करते हैं. ओम नमो नारायण.